उपवासाच्या बऱ्याचशा रेसिपीज आपल्याला माहिती आहे, पण कधी तुम्ही उपवासाचा शिरा खाल्ला आहे का? जर नसेल खाल्ला ना तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा जो शिरा आहे ना दिसायला जितका सुंदर दिसतोय ना तितकाच भन्नाट आणि टेस्टी आहे. आणि उपवास म्हटलं ना तर चमचमीत आणि चटपटीत सोबत असं गोडाचं काहीतरी मिळालं ना तर आहा क्या बात है. तर करायचंय काय, हा शिरा बनवण्यासाठी आपल्याला कमीत कमी साहित्य लागणार आहे आणि तेही सहज उपलब्ध होणारं साहित्य आहे. तर हा शिरा बनवण्यासाठी मी घेतलेली आहे अर्धा किलो इतकी रताळी. तर इथे रताळी कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता. आता ही रताळी आपल्याला सगळ्यात अगोदर शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्ये एक शिट्टीमध्ये आरामात ही रताळी शिजवून जातात. आता ही जी रताळी शिजलेली आहे ना ही मी पूर्णपणे थंड करून घेतलेली आहे. तर शिजवत असताना मी ना जास्त शिजवलेली नाहीये, थोडीशी हाफ कुक करून घेतलेली आहे. आणि ही आता आपल्याला सोलून घ्यायची आहे, म्हणजे याची पूर्णपणे साल काढून घ्यायची. इथे मी हाफ कुक करून घेतलेली आहे. तुम्हाला जर पूर्णपणे रताळी शिजलेली आवडत असेल ना तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पूर्ण शिजवून घेऊ शकता. आता ही रताळी पूर्ण सोलून झाली ना तर ही तुम्ही ना मॅश करूनही घेऊ शकता, पण मी काय करणार आहे, किसणीने किसून घेणार आहे. मॅश करत बसलं ना तर बऱ्याचशा मध्ये मध्ये फोडी शिल्लक राहतात, त्यामुळे इथे मी किसणीचा वापर करून छान असं किसून घेतेय. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी इथे रताळी जी आहे ना हाफ कुक करून घेतलेली आहे, का ते मी तुम्हाला नंतर सांगतेय. तर इथे रताळी आपली पूर्णपणे छान अशी किसून झालेली आहे. आता आपण पुढे जाऊया, म्हणजे पुढची तयारी करून घेऊया. इथपर्यंत प्रोसेस झाली ना तर पुढचं काम आरामात झटपट होतं. आता गॅसवर मी पॅन गरम करून घेतला. शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, म्हणजे आपले जे रताळी आहेत ना ते तळाला चिटकणार नाही. आता यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचे. जसं तूप छान असं गरम झालं की लगेच यामध्ये आपण किसलेली जी रताळी आहेत ना ती घालून घ्यायची आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला खमंगपणा येईपर्यंत ही रताळी परतवून घ्यायची आहे. तुपामध्ये परतली ना तर खमंगपणा छान येतो, त्यामुळे तुपामध्ये छान आपल्याला परतवून घ्यायचे. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे रताळी हाफ कुक मी याच्यासाठी करून घेतलेली आहे, म्हणजे मला जो शिरा करायचा आहे ना तो मोकळा असा सडसडीत करायचा आहे. तुम्हाला इथे जर लुसलुशीत असा शिरा करायचा असेल ना तर तुम्ही रताळी पूर्ण शिजवून घेऊ शकता. आता मीडियम गॅसवर मी दोन ते तीन मिनटं छान असं परतवून घेतलंय आणि आता यामध्ये मी काय करणार आहे, दोन चमचे इतकी फ्रेश दुधाची साय आहे ती घालून घेतेय.
इथे दुधाची साय तुमच्याजवळ नसेल ना तर अर्धी वाटी दूधही तुम्ही घालून घेऊ शकता. आता यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. तर रताळी तुम्ही किती घेतली त्याचा अंदाज घेऊन साखर यामध्ये ॲड करायची. मी इथे दोन छोट्या वाट्या इतकी साखर घालून घेतेय. रताळ्यांना स्वतःचा असा गोडवा असतो, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊनच यामध्ये साखर ॲड करायची. आता साखर घालून झाली की छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. जसजसं आपण ते मिक्स करत जाऊ ना तर साखरेला पाणी सुटत जातं आणि साखर छान मेल्ट होत जाते, म्हणजे ती छान एकजीव होते या रताळ्यांमध्ये. तर इथे मोकळा सडसडीत होण्यासाठी आपल्याला आणखी त्याला परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे मऊ लुसलुशीत शिरा करायचा असेल ना तर मगाशी सांगितल्याप्रमाणे अर्धी वाटी यामध्ये तुम्ही दूध ॲड करून घेऊ शकता. दुधामुळे काय होईल ना, रताळी जी आहेत ना ती अजून छान अशी एकजीव होतात आणि होणारा जो शिरा आहे ना तो मऊ लुसलुशीत तयार होतो. पुन्हा इथे मी दोन ते तीन मिनटं छान असं परतवून घेतले. पहिलेपेक्षा शिऱ्याचा जो कलर आहे ना तो छान असा आलेला आहे, म्हणजे गोल्डन असा झालेला आहे. आता यामध्ये आपण ड्रायनट्स आवडीनुसार घालून घ्यायचे आहेत, वेलची पावडर घालून घ्यायची आणि छान या शिऱ्याला चकाकी येण्यासाठी मी एक चमचाभर आणखी तूप यामध्ये घालून घेतेय. आणि आता पुन्हा हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. परफेक्ट इथे आपला मोकळा सडसडीत असा शिरा तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होतो आणि कमीत कमी साहित्यामध्ये देखील तयार होतो. तर या उपवासाला तुम्ही जर उपवासाची थाली करणारच असाल ना तर गोडाचा पदार्थ म्हणून हा उपवासाचा शिरा ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. फक्त मिक्स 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 आणि शिरा तयार आहे. तर कोणीही सहज बनवू शकेल इतक्या सोप्यात सोप्या पद्धतीने आज मी तुमच्यासोबत शिऱ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर इथे आपला झटपट असा बोलता बोलता शिरा देखील तयार झालेला आहे. असा पॅन सोडायला लागलेला आहे, म्हणजे पॅनला चिटकत नाहीये, म्हणजे परफेक्ट शिरा इथे तयार झालेला आहे. तर गरमागरम इथे आपण शिरा सर्व करून घेऊया. तर हा शिरा पाहिला ना तर कोणाला कळणार देखील नाही की हा उपवासाचा शिरा आहे. आवडीनुसार ड्रायनट्स घालून सर्व करून घेतलेला आहे. तुम्हाला आजचा हा शिऱ्याचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एकदा हाईप करा आणि या उपवासाला हा शिरा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.